अरे एक दिवस माझ्या पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये असेल की सोन्याच्या सिंहासनावर तुम्हाला बसायला भेटेल, पण एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असेल की पायी चालताना तुमच्या पायामध्ये चप्पलही नसेल. पण चप्पल नसताना सुद्धा विचार करा की सोन्याच्या सिंहासनावर बसलो ही सुद्धा इच्छा माझ्या पांडुरंगाचीच आहे. आणि आज पायी चाललो पायात चप्पल सुद्धा नाही, ही सुद्धा इच्छा कोणाची आहे? कारण तुम्ही काय ठरवता महाराज, तुमच्या तर जे ठरलेलं आहे प्रारब्धात ते भोग तुम्हाला भोगूनच संपावं लागणार आहे. तुमचा भास आहे की तुम्ही लय मोठे कीर्तनकार आहे, तुम्ही लय मोठे पदावर आहे, तुम्ही लय मोठे खासदार आहे, तुम्ही लय मोठे मंत्री आहे, तुम्ही लय मोठे, क्षण सुद्धा लागत नाही महाराज तुमचं आयुष्य खराब व्हायला. एक सांगू, माणूस मेला ना त्या क्षणाला त्याचं नाव कट होतं डायरेक्ट. देशाचा पंतप्रधान मरू द्या, महाराज मरू द्या, लोक म्हणतात का पुरुषोत्तम महाराज येत आहे? लोक डायरेक्ट म्हणतात बॉडी येत आहेत. काय म्हणतात? संपलं. मेल्यावर तुमचं नाव गेलं. 17 दिवसात सातबाऱ्यातून वजा, 17 दिवस फक्त किती. आणि मग कशासाठी एवढा उठाठेव लावला मला काही कळत नाहीये. माझी विनंती गड्यांनो आहे, त्या परिस्थितीमध्ये समाधान माना बस. त्याच्यासारखं सुख, त्याच्यासारखं समाधान कशातच नाही. अरे लोकांनी म्हणावं तुम्ही थांबलं पाहिजे, त्याच्या अगोदर माणूस दशरथाचा एक केस पांढरा झाला होता. कोणता? दशरथाचा एक केस पांढरा झाल्यानंतर दशरथाने प्रभू रामचंद्राला रामगादी दिली. आपलं टक्कल पडलंय तरी आपण घर सोडायला तयार, 4 टोप घेतले तरी हा म्हणतो मी अजिबात नाही. थांबलं पाहिजे महाराज, योग्य वेळेत थांबलं पाहिजे. थांबलं की आनंद आहे महाराज. कुठंतरी थांबलंच पाहिजे. नाही थांबलं मग प्रॉब्लेम होतात. लक्ष देऊन ऐका. जे चाललंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं चाललंय. एक, जे झालंय ते माझ्या देवाच्या सत्तेनं झालंय. दोन, आणि जे होणार आहे ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं. म्हणून परमार्थामध्ये सर्वात घातक जर काय असेल तर तो लोभ आहे. काय आहे? लोभ आहे. आणि लोभ कोणाला सुटला नाहीये. तुम्हालाही सुटला नाही, मलाही सुटला नाही, जगातल्या कोणत्याच माणसाला लोभ सुटला नाही. आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये लोभ नाहीये अशा माणसाला साधू म्हणायचं सांगितलंय. जो जगापासून विरक्त आहे, काळ सारावा चिंतने एकांतवाशी देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्मरस, तुका म्हणे आता ऐका हे वचन आणि तेजोनी जन ज्यानं समाजापासून अलिप्त राहिलाय महाराज आपल्या मस्तीमध्ये.